गेल्या सहा महिन्यांपासून प्रभाग क्रमांक एकतीस मधील गवळाणे रोड परिसरात hotel S S K world, Gajra height आणि इतर परिसरात अत्यंत कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने परिसरातील नागरिकांनी नाशिक महानगरपालिका नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांना निवेदन देऊन पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास गंभीर स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.
प्रभाग क्रमांक एकतीस मधील गवळाणे रस्ता, सेंट थॉमस शाळेजवळील नागरिकांना एक दीड वर्षापासून पाणीच येत नाही आहे. दीड वर्षापूर्वी पाणी यायचं, तिथून पुढं पाणीच बंद झालं येणं. वारंवार तक्रारी करून देखील व प्रशासन अ, त्याची दखल घेत नाही. तर मग आम्ही आज इथं विभागीय अधिकाऱ्यांना अ, पत्र देण्यासाठी आलो. इथल्या महि इथल्या महिलांना इतका त्रास आहे पाण्याचा. कित्येक वर म- वर्षापासून, दीड वर्षापासून पाणीच येत नाही त्यांना, अजिबात पाणी राहत नाही त्यांना. टँकर नाही, काहीच नाही, कसलीच सुविधा नाही तिथल्या महिलांना.
पाण्याचं कसं गरजेची वस्तू आहे, लहान मुलं, शाळा काय आणि माणसं ऑफिसला असतात, त्याच्यामुळे असं खूप हाल होतात ते. काय ते लवकर पाण्याची लवकर सुरू हे करायला पाहिजे आमच्या भागामध्ये.
ह्या ताईंच्या तर
हां काय हो.
ह्या ताईंच्या घरामध्ये जेंट्सच नाही, त्यांना पाणी अ, घ्याय घ्यायला सुद्धा एकट्याला जावं लागतं, वन वन करावं लागतं पाण्यासाठी. तर प्रश्न असा आहे की त्या आपण आता शहरात राहतो की ग्रामीणमध्ये राहतो, खेड्यामध्ये राहतो, असा प्रश्न आहे ना.
आणि यावेळी जिल्हाप्रमुख युवती सेना राणी धनंजय गवळी, धनंजय गवळी, कल्पना सोनवणे, कुसुम सोनवणे, सुनीता नार्वेकर, वैशाली पाटील, सविता कोबंडे, मंगला कोबंडे उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.